रामकृष्ण हरी मित्रांनो, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता ओंकारेश्वर येथे पोहोचलेलो आहोत. आत्ताच स्नान वगैरे झालेलं आहे आणि ओंकारेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही आता पुढील एक बारा किलोमीटरची परिक्रमा असते, ती परिक्रमा करण्यासाठी आम्ही सर्व निघालेलो आहोत. आमची मोटरसायकलवर उद्यापासून नर्मदा परिक्रमाला सुरुवात होणार आहे. तर वाटाणा चांगले चांगले व्हिडिओ आम्ही तुम्हाला परिक्रमाचे दाखवत राहू, तरी तुम्ही ते अवश्य बघा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला फॉलो करा. चला तर मग आपण आता एक बारा किलोमीटरच्या परिक्रमाला सुरुवात करणार आहोत. नर्मदे हर.
तोड़ के दो ना दादा, ऐसे अक्की मत दो, एक ही ले जाएगा अक्की में.
वाटेत हे प्रभू रामचंद्रांची आम्हाला सैन्य भेटलं. अतिशय सुंदर देखावा. त्यांना आता आमचे मित्रमंडळी खाण्यासाठी देत आहे. परिक्रमाच्या वाटेवर पावसा पाण्याने असे दरड आणि दगड माती ढसाळलेले आहेत.
दोन दे फक्त, तुला तीन घेतले मी. वडापाव घेतला ना मी. तर मग ऐक नाही बेटा, दे मला दो.
का एकच दे बाबा, एकच.
दो- अरे दोन दे, तुला तीन घे बेटा. दोन दे लवकर.
नर्मदा मैयाचं सुंदर असे दृश्य तुम्ही बघू शकता.
दादा, हे मला एकच बेटा आहे.
आपण आता संगमावर आलेलो आहोत. नर्मदा माता एक उत्तर बाजूने वाहते आणि दक्षिणेला इकडून ही कावेरी नदी आलेली आहे. खांडवा इथून हिचा उगम झालेला आहे या कावेरीचा आणि तिचं मिलन म्हणजे संगम इथं नर्मदा नदीला झालेला आहे. तर आपण आता संगमावर आलेलो आहोत. आपली ओंकारेश्वर मंदिराच्या पर्वताला बारा किलोमीटरची प- फेरी चालू आहे. त्यात हे संगम कावेरीचा आणि नर्मदा मातेचा संगम लागतो, तुम्ही बघू शकता. चला तर मग आपण पुढे जाऊयात.
बरं का? आणि लॅम्बोर्गिनी हायतरी पान केवढं म्हशी एवढं एवढी पाहा ना.
मग पण आता किती
हा ना, अर्धा पोरं सुद्धा नाही.
जास्त आहे मग लिंबुर्डी ती लिंबुर्डी लिंबुर्डी शिल्लक लय ताकद आहे.
असं.
आपण आता कावेरी आणि नर्मदा मातेच्या संगमाजवळच हे श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर आहे. इथं परिक्रमावासी परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर चना डाळ, हरभऱ्याची डाळ असते, ती इथं पाण्यात वल्ली करून ओली करून ती इथं वाहावा लागते. म्हणजे आपण ऋणातून मुक्त होतो असा परिक्रमावासियांचा एक श्रद्धा आहे. अनेक आश्रमा ठिकाणी आपण अनेक आश्रमांवर आपण भोजन केलेलं असतं, त्यातून मुक्त होण्यासाठी इथं या ऋणमुक्तेश्वराला डाळ अर्पण केली जाते.
हा, पाचशेच्या पुढं आलोय आम्ही ओंकारेश्वरला. पहिला मुक्काम बिजासनीला होता आणि दुसरा मुक्काम होता ओंकारेश्वरला. काल संध्याकाळी आलो पाच पाच वाजता. आता इथून आता एक.
पाहत राहिलं.